नमो नारायणा, नमो नारायणा. मला अशी इच्छा आणि प्रेरणा झालेली आहे की जर तेवीस मेपासून ते एकवीस जुलैपर्यंत, तेवीस मे ते एकवीस जुलै पर्यंत साठ दिवस होतात. बुद्ध पौर्णिमा, वटपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा असे दोन महिने साठ दिवस जर स्वामी भक्तांनी सकाळी तीन कुटुंब, दुपारी तीन कुटुंब आणि संध्याकाळी तीन कुटुंब, नऊ कुटुंब होतील दिवसामध्ये. सकाळी आरती पालखी, दुपारी आरती पालखी नैवेद्य, संध्याकाळी आरती आणि पालखी, मिळून नऊ कुटुंब दिवसाला, तर नऊ सक चोपन्न एवढे आपले सभासद आहेत. आजीव सभासद, सर्वसाधारण सभासद आणि आपले मूळ सभासद. तर जर अशा लोकांनी नाव नोंदलं तर मी बावीस तारखेला रात्री समर्थवाडीत उपस्थित राहीन, बावीस मेला. आणि मी वीस किंवा एकवीस मेला मी परतीचा प्रवास करेन चातुर्मासासाठी. पण नोंद झालेली पाहिजे सगळ्यांची तेवीसपर्यंतची.